नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण वजन कमी करण्यासाठी किंवा डायबिटीज असेल तर त्यासाठी अगदी चविष्ट, लहानांपासून मोठ्यांना आवडेल असा नाश्त्याचा पदार्थ, तोही पोटभरीचा हाय प्रोटीन ब्रेकफास्टची रेसिपी, तीही कमीत कमी तेलातील तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. मुगापासून आपण इडली, डोसा हे पदार्थ, अप्पे बनवून तयार करतोच, पण आज आपण यापासून उत्तप्पे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यासोबतच आपण खोबऱ्याचा वापर न करता ही चटणी तयार केलेली आहे. या ठिकाणी आपण एक वाटी मोड आलेले मूग घेतलेले आहेत. मोड आलेले मूग जर नसतील तर साधे भिजवलेले मूगसुद्धा तुम्ही या रेसिपीसाठी वापरू शकता. मोड आल्यामुळे हाय प्रोटीन असा हा ब्रेकफास्ट आपला तयार होतो. थंडी असूनसुद्धा या मुगांना अगदी सुंदर मोड आलेले आहेत, पाहू शकता. हे मूग आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. सोबतच दोन हिरव्या मिरच्या घालत आहे. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. या मोड आलेल्या मुगांची जर रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल, हिवाळ्यामध्ये मुगांना कसे मोड आणायचे तेही कमी वेळामध्ये, तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगू शकता. हे मूग आपण पाणी न घालता मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून हे आपण छान असे याचं वाटण तयार केलेलं आहे. वाटताना थोडीशी गरज वाटली तर अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. पिठाला बाइंडिंग येण्यासाठी आपण एक छोटी वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. साधारणतः पोहे खायचे चार चमचे तांदळाचं पीठ आहे. मिक्स केल्यानंतर एक छोटी वाटी आपण याच्यामध्ये पाणी ॲड करूयात. लागेल तसं पाणी ॲड करायचं आहे. अंदाज घेऊन या पद्धतीने थोडंसं पाणी मी ॲड केलेलं आहे, पाहू शकता. अगदी व्यवस्थित छान मिक्स करायचं आहे. खूप जास्त पातळ याचं बॅटर तयार करायचं नाही. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी या पद्धतीने हे मिश्रण आपलं तयार झालं पाहिजे. याच्यावरती झाकण ठेवून हे आपण साईडला असंच ठेवून देऊयात. गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तवा गरम झाल्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. मीडियम लो फ्लेमवरती एकसारखे हलवत आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. खोबऱ्याचा वापर न करता शेंगदाण्यांपासून अगदी चविष्ट आणि भन्नाट चटणीची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ही रेसिपी तुम्ही कुठेही पाहिली नसेल, अगदी नवीन रेसिपी आहे. शेंगदाणे आपले छान भाजून झालेले आहेत, ताटामध्ये काढून घेऊयात. शेंगदाणे पूर्णपणे या ठिकाणी थंड झालेले आहेत, याचे आपण टरफलं काढून टाकूयात. आता हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. शेंगदाणे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच याची आपल्याला चटणी तयार करायला घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपण तीन ते चार कढीपत्त्याची पाने घालूयात, दोन हिरव्या मिरच्या आणि थोडासा गूळ. आलं असेल तर थोडंसं आलंसुद्धा घालू शकता.
कोरडं आधी मिक्सरला आपण सर्व बारीक करून घेतलं. त्यानंतर दोन चमचे दही घातलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालूयात आणि गरजेनुसार थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याची छान अशी चटणी आपण परत एकदा मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. तर पाहू शकता अगदी मस्त चविष्ट अशी चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला किती घट्ट पातळ चटणी आवडते त्याप्रमाणे तुम्ही चटणी तयार करू शकता. तुम्हाला हवं असेल तर चटणीला तुम्ही फोडणीसुद्धा देऊ शकता. तर या ठिकाणी आपली झटपट तयार झालेली आहे चविष्ट अशी शेंगदाण्याची व्हाईट चटणी. चटणी तयार होईपर्यंत पीठ आपण बाजूला असंच ठेवून दिलेलं होतं. मिक्स करून घेऊयात. जवळपास पाच मिनिटंच या पिठाला आपण रेस्ट दिलेली आहे. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूयात आणि मिक्स करून घेऊयात. खूप जास्त वेळ पिठाला रेस्ट देण्याची गरज नाही, लगेचच याचे आपण उत्तप्पे तयार करायला घेणार आहोत. याच बॅटरपासून तुम्ही डोसा, इडलीसुद्धा बनवू शकता. परफेक्ट. आता या ठिकाणी आपण गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅनला थोडंसं तेल लावून ग्रीस करून घेतलेलं आहे. तयार पीठ तव्यावरती सोडून हलक्या हाताने या पद्धतीने पसरवून घेतलेला आहे. याच्यावरती बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो घालत आहे. थोडीशी कोथिंबीरसुद्धा तुम्ही याच्यावरती पेरू शकता. हलक्या हाताने कांदा आणि टोमॅटो थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. झाकण न ठेवता हे छान आपण असंच भाजून घेणार आहोत दोन्ही बाजूनी. वरच्या बाजूने अगदी थोडंसं तेल लावायचं आहे आणि खालची बाजू छान शेकली की लगेचच याला पलटायचं आहे. पाहू शकता दोन्ही बाजूनी छान असे खरपूस हे आपण उत्तप्पे भाजून घेतलेले आहेत, काढून घेऊयात. परफेक्ट. दुसरासुद्धा उत्तप्पा आपण याच पद्धतीने बनवायचा आहे. तवा छान गरम करून घ्यायचा आहे. तव्याला छान थोडंसं तेल लावायचं आहे आणि हलक्या हाताने पीठ तव्यावरती पसरवून घ्यायचं आहे. इडली डोसा न बनवता याप्रमाणे आपण थोडासा वेगळा नाश्ता जर बनवला तर मुलंसुद्धा आवडीने खातात आणि सकाळी घाई गडबडीच्या वेळेस तुम्ही हे झटपट बनवून मुलांना खायला देऊ शकता. हे उत्तप्पे भाजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, तुम्ही पाहू शकता. आणि याला रंगसुद्धा किती सुरेख आलेला आहे. काढून घेऊयात. या ठिकाणी आपला खाण्यासाठी तयार झालेला आहे मोड आलेल्या मुगांपासून परफेक्ट असे उत्तप्पे. खाण्यासाठी परफेक्ट आहेत आणि पौष्टिकसुद्धा आहेत. अगदी कमी तेलामध्ये तयार झालेले आहेत, तर नक्की बनवून पहा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया छान साध्या सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा, असे छान छान पदार्थ खात राहा. धन्यवाद.